सात सेवाभावी संस्थांना, रुग्ण सहाय्यक संस्थांना आपण मोफत ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर भेट देण्याचं, वाटप करण्याचं आमचं कार्य चालू आहे. यामध्ये आता हे तिसरं आपलं तिसरं का चौथं, तिसरं कॉन्सन्ट्रेटर वाटपचं केंद्र आहे. आम्ही अशा संस्थांना शोध घेत आहोत की ज्या संस्था खरंच गरजूंना त्याचा लाभ होईल. प्रायव्हेट संस्थांना देण्यामागचं का आम्ही टाळलं, कारण की त्याचा पैसा मोबदला घेतील आणि त्यांना ते देतील. म्हणून आम्ही अशा संस्था निवडल्या की ज्या संस्था लोकांना या साहित्याचा वापर मोफत करून देतील. या उद्देशाने आम्ही ही वाटप आम्ही करत आहोत. आजच्या या प्रोजेक्ट, आमच्या ज्या प्रोजेक्ट हेड ऑर्डिनेटर आहेत, IPDG rotary Swati Harkar madam आणि आमच्या प्रोजेक्ट हेड स्वाती मात मॅडम आणि आमच्या या रोटरी क्लबच्या सेक्रेटरी माधुरी सांगवीकर मॅडम, रोटेरियन हसमुखभाई सोमे आमचे अध्यक्ष आणि आमचे रोटरियन प्राध्यापक प्राचार्य डॉक्टर प्रदीप जबदे सर आणि माधुरी जोशी यांच्या या सगळं सर्व रोटरी क्लबच्या तर्फे आम्ही आज या सेवाभावी संस्थेला एक कॉन्सन्ट्रेटर भेट देत आहोत. सर्वांना विनंती करतो की आपण या संस्थेचे अध्यक्ष देशमुख सर यांच्याकडे हा कॉन्सन्ट्रेटर आपण सुपूर्द करा. या सगळ्याचे एक ग्रुप फोटो काढूया आपण.
कसं आहे की बॅकबोन आहेत हे सगळे. परिचय आहे तुमचा? परिचय असेल. हे मुळे काका.
असं समोर या, समोर या. म्हणजे असं ग्रुप फोटो काढूया.
तर मग डिपॉझिट वापस करा.
फक्त लोकांना विनंती करतो, काम झालं लगेच परत करा.
हो.
आम्ही डिपॉझिट लगेच परत करतो. या डिपॉझिटला आम्ही हात लावत नाही. ते डिपॉझिट आम्ही जे जे डोनेशन देतील त्याच्यातच खर्च करतो आम्ही. पण आम्ही लोकांना सांगतो, तुमची वस्तू परत आली, डिपॉझिट लगेच घेऊन जाऊ. बरं. कारण हे बँक वापरतो फुकट, आपल्याला हे करंट अकाउंट आहे, इंटरेस्ट मिळत नाही आपल्याला. बरं, आम्ही लोकांना सांगतो, तुम्ही बँकेला कशाला वापरतो? तुमचं वस्तू परत आली, लगेच घेऊन जा. फक्त देताना आम्ही बाय चेक देतो, घेताना ऑनलाईन.
अच्छा.
समितीचं कार्य थोडक्यात सांगा तुम्ही.
स्थापना झाली.
हां. आणि सुरुवातीला आपल्याला फक्त 2 कॉट आम्ही घेतली, 2 कॉट, 2 व्हीलचेअर, 2 असे सगळ्या 2-2 वस्तू घेतल्या. आम्ही स्वतः सगळे आम्ही जे काही मेंबर होतो सगळ्यांनी आम्ही कॉन्ट्रीब्युशन केलं. एक 25-30 हजार रुपये जमा झाले.
नाही, आयडिया कोणाची होती तुमच्या?
आयडिया मी माझीच होती.
आयडिया यांचीच आहे.
मी पाहिलं पुण्याला एका ठिकाणी बायपास खराडीला अशी संस्था चालते, तिथे डॉक्टर नेनेंची संस्था आहे वडगाव शेरीला, त्याची ब्रँच जाते ह्याला बायपास खराडीला.
अच्छा. बर.
आणि आम्ही एका टूरमध्ये आम्ही काही ते मेंबर्स भेटले आम्हाला आणि त्या भेटीमध्ये त्यांनी सांगितलं आम्ही अशा अशा प्रकारची आम्ही संस्था चालवतो. मग मला वाईट उत्सुक झाले हे कशी चालवतात पाहूया आपण. म्हणजे बायपास खराडीला मी जाऊन स्वतः व्हिजिट दिली, तिथे सगळे डॉक्युमेंट्स वगैरे त्यांचे पाहिले, ते कसे करतात ते पाहिले.
हम्म.
इथं आल्यानंतर मी माझं मत मांडलं सगळ्या कलिग्समध्ये किंवा असा असं माझ्या डोक्यात प्लॅन आहे, आपण करूया.
हम्म.
सगळ्यांनी साथ दिली.
मॉर्निंग वॉकला जातो, मॉर्निंग वॉकला जाताना आम्हाला सांगितलं.
बर बर बर. म्हणजे तुम्ही सगळे मॉर्निंग वॉकचेच आहेत सगळे मेंबर?
नाही, आम्ही काही एका इन्स्टिट्यूटमध्ये आहोत.
आम्ही
अच्छा, बर बर.
आणि काही बाहेरचे लोक आहेत.
आणि सगळ्यांनी पैसे जमा केले. आमचे 30,000 जमा झाले.
हा ठीक आहे,
30,000 जमा झाल्यानंतर प्रश्न पडला आता ठेवायचं कुठं, हा प्रश्न पडला ठेवायचं कुठं.
बर.
मग शेवटी आम्ही राठोड साहेबांना भेटलो, आपले माजी उपमहापौर बालाजी राठोड.
उपमा.
मग त्यांना मला असा असा प्रश्न आहे, आम्ही असा असा प्लॅन डोक्यात आहे आमच्या. आणि म्हणजे खूप छान काम करताय तुम्ही. त्यांनी एक माणूस दिला आणि 15 मिनिटात म्हणजे तुम्हाला जागा आवडली तर तुम्ही फायनल करा. आम्हाला ही जागा दाखवली आणि ही फायनल केली. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, तर 2 कॉटपासून सुरुवात झाली आणि जवळपास आता 6 वर्ष संपलेली, 7व्या वर्षात पदार्पण झालेलं आहे. आता 93 कॉट आहेत, बाकी व्हीलचेअर जवळ 50च्या वर आहे.
म्हणजे हे असे
असे कॉट
हो, हे आता एवढे शिल्लक आहेत 93 पैकी,
ऍडजस्ट एवढं, बाकी वाटले गेले,
म्हणजे बसतात का बाहेर?
बाकीचे सगळे बाहेर गेलेले आहेत.
बाहेर आहेत, बाहेर गेले,
हो,
नाही,
बसतात
पण तिथे राहतच नाही, सारखं
बाहेर पडतच बाहेर
अच्छा, बाहेरच जातात.
बाहेरच जातो.
वापस येतात जातात, वापस येतात
वा.
तिकडे परस्पर जातात, ते येतात का जातात.
जातात असं.
रुग्णाला लागणारं सगळं साहित्य, त्यामध्ये सक्शन मशीन आहे, नेब्युलायझर आहे, त्यानंतर हे बॅक रेस्ट आहे, हे कमोड चेअर आहे, कमोड चेअर with wheel आहे.
कमोड चेअर आहे. कमोड चेअर. हो,
हे असे सगळे पूर्ण वस्तू आपण कुठल्याही प्रकारचे चार्जेस घेत नाही, आपण फक्त डिपॉझिट घेतो, अनामत रक्कम, आणि वस्तू परत आल्यानंतर लगेच आपण परत करतो.
वॉकर आहे, तुमचं हे आहे, स्टिक्स आहेत,
वा
आणि मग हे सगळे जे तुम्ही मेंटेन करता देण्यात देवाणघेवाणीसाठी, ते कसं काय, कोण करतं?
आणि मीच करतो.
ते स्वतः करतात. ते म्हणजे 80% काम हे स्वतः करतात.
आमच्याकडं ट्रस्ट आम्ही रजिस्टर केला.
रजिस्टर
आधी सुरुवातीला पर्सनल याच्यावर चाललं, मग नंतर अनुभव चांगला आल्यानंतर मग आम्ही ट्रस्ट केला, रजिस्टर केला.
म्हणजे 18 ते 2022 आम्ही पर्सनल अकाउंट, जॉईंट अकाउंट उघडलं होतं. मी, माझं नाव सुरेश देशमुख आणि दिलीप परांजपे, दोघांच्या नावाने जॉईंट अकाउंट उघडून आम्ही चालू केलं. बघूया म्हणलं 6 महिन्यात चालते की नाही, नाही चालतं बंद करू आपण. पण रिस्पॉन्स मिळत गेला
खूप चांगला मिळाला.
आम्हाला
आणि वाढत गेले. लोकांनी दिलेल्या स्वइच्छेने जे लोकांनी डोनेशन दिले त्यातून आम्ही सगळं करत गेलो.
एक जण तर असे भेटलेत आम्हाला, काय नाव त्यांचं, ते 2.5 लाख
राजन चारेकर जोशी म्हणून आहे, त्यांची आई शशिकला जोशी आजारी होती, 2.5 वर्ष ती बेडवर होती आणि तिने इच्छा व्यक्त केली की बाबा मला त्या लोकांना भेटायचं ज्यांनी मला ही मदत केली. मग आम्ही गेलो तिथे, आम्ही 4-5 लोक गेलो तिथे आणि त्यांनी गेल्यावर 2.5 लाखाचा चेक दिला.
वा.
आणि बघा दुर्दैव म्हणजे बघा कसं की अडीच चेक दिला आणि 4 महिन्यानंतर त्या एक्सपायर झाल्या.
हो.
त्यांनी पलंगावर बसून ते आमचा फोटो बिटो काढून नाही
हो हो,
आणि विशेष म्हणजे बेड रिडन असताना त्यांनी झोपल्या झोपल्या हातात चेक दिला त्यांनी.
म्हणे मला घ्यायचा, 2.5 वर्ष वापरलं.
अरे वा.
दुसरं
आता ही सगळी प्रॉपर्टी किती असेल तुमची?
आता ही जवळ 20 लाख आहे.
20 लाखाची, 20 लाखाची प्रॉपर्टी.
म्हणजे काही वस्तू डोनेशन मध्ये आल्या. आता जसं ह्यांनी देत आहेत, जसं आता ही मशीन दिली, तसं आम्हाला कॉट पण डोनेशन मध्ये आले.
सगळ्यात
बरेचसे लोक स्वतः कमोड चेअर देतात. एक हे बसवेश्वर जयंतीच्या त्या दिवशी आम्हाला तिथे आकाशवाणीचा एक कार्यक्रम झाला, त्यांनी आम्हाला व्हीलचेअर डोनेट केलं.
वा.
तर त्यांनी आम्हाला आमची संस्था निवड केली किंवा ही चांगली आहे. तर आम्हाला त्यांनी असे व्हीलचेअर, कोणी व्हीलचेअर देतो, कोणी कमोड चेअर देतो, कोणी असं कंटिन्यू करतात.
आम्हाला अभिमान वाटतो साहेब सांगायला की ऑडिटर आहेत आमचे एक मॅडम, त्यांना एक संस्था बंद पडली, त्यांनी सांगितलं की आमच्याकडे 10 लाख रुपये, कोणती संस्था सुचवा म्हणायचं, आमच्या संस्थेचं नाव सुचवलं होतं त्यांनी.
वा, नाही, this is great.
वा.
आणि
म्हणजे कुणीतरी सांगतंय ना.
मागच्या 2-3 महिन्यापूर्वी हो तेच असं कुठे कुठून कळतं.
नंबर 2 बरं का, नंबर 2 नेवाशा तालुक्यात खेड्यावरही जातात आमचे पलंग. ते खेड्यावर गेला तो म्हातारा चांगला झाला त्याच्यावर.
तिथे एक नेवाशाला गळणीम म्हणून गाव आहे, त्याचे सांगता येते. गळणीमला एका मुला, माझे वडील आहेत त्याचे, ते आम्ही कॉट दिला आणि त्या कॉटवरती दुरुस्त त्यांची तब्येत छान झाली. ते म्हणाले आता कॉट, या कॉटमध्ये माझी तब्येत छान झाली, मी देणार तो.
देणार म्हटलं, राहू द्या तुम्हाला, म्हटलं काही आमचं
हम्म.
आम्ही का नाही पैसे घेत नाही ना, त्याच्यामुळे लोकांना खूप त्याचं कौतुक वाटतं आणि मग स्वतःहून डोनेशन देतात. त्यामध्ये आम्हाला लोक तर म्हणतात की ह्याच्यातूनच तुम्ही घेऊन टाका, पण आम्ही तसं करत नाही.
स्वतःहून देतात, आम्ही मागत नाही, मागत नाही आम्ही लोकांच्या.
आम्ही जेवढी अमाऊंट घेतली तेवढी त्यांना चेकने रिफंड करतो आणि मगच घेतो आम्ही.
नाही, आता काय या वयात आपण काय मागणार?
हो तेच, त्याच्यामुळे लोक स्वखुशी.
स्टेटमेंट होतो ॲज ऑन 31st, म्हणजे मंथ एंडचा, आणि नंतर आम्ही ते टॅली करतो. म्हणजे deposit receive, donation receive, miscellaneous expenses, equipment expenses.
Audit पूर्ण.
आणि आमच्या संस्थेला बँकेचे लोक असल्यामुळे ते आम्हाला
सगळे बँकरच आहेत, बहुतांश हैदराबाद बँकेचे लोक आहेत.
पैशाचा फरक नसतो कधी.
तंतोतंत अगदी असं नाही किंवा
अजून आश्चर्य वाटेल, काही लोक काय करतात, तर 9,300 डिपॉझिट आहे, तर ते ट्रायल मध्ये 1 रुपया पाठवतात, मग तो 1 रुपया फरक लागतो आम्हाला.
अहो विशेष म्हणजे बरं का, हे खिशातून खर्च करता.
मग आम्ही काय करतो, देताना 9,301 परत करतो.
सुरुवातीला म्हणे वर्गणी करा, म्हटलं मी एक दोन वेळा दिली, मला पेन्शन नाही, म्हटलं मला नाही शक्य.
चला बाई.
मध्ये हा क्लब चालतो. म्हणजे हा क्लब असा आहे की जिथे सूर्य मावळत नाही, जसं अंग्रेजचं राज्य होतं तसं आमचा क्लब आहे. म्हणजे इथे रात्र असेल तर अमेरिकामध्ये दिवस, तिथे पण क्लब आहे. म्हणजे 220 देशामध्ये हा क्लब आहे आणि 119 वर्ष जुना आहे. आणि आज 19 तारीख आहे, कारण हा जो क्लब चालू केला होता पॉल हॅरिस अमेरिकाच्या माणसाने, त्याचा आज वाढदिवस आहे.
आणि मग या निमित्तानं आपण आज सेवा 7 संस्थांना
आणि या निमित्ताने या संस्थांना आम्ही हा ऑक्सिजन
ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेट.
ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेट
कॉन्सेप्ट देत आहोत. आणि आमचं मेन उद्देश आहे की पूर्ण जगातून पोलिओ नाहीसा करायचा. आपल्या देशामध्ये पण जे पण पोलिओचे डोस देतात ते इंटरनॅशनल पासून आपल्या देशाला मिळतात आणि पूर्ण जगातून पोलिओ नाहीसा करायचं वेळ आम्ही उचललेला आहे. आणि 99% आम्ही सक्सेस झालेलो आहे आपल्या देशामध्ये.
झालं तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे.
हो, आपल्या देशामध्ये.
प्रदूषित पाण्यामध्ये त्या कुंभामध्ये डुबकी मारल्यामुळे ईश्वर सेवा होते की नाही माहीत नाही, किंवा किती पुण्यप्राप्ती होते हे माहीत नाही. मात्र रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा मानणाऱ्यांना या रुग्णांची सेवा करून त्यातनं त्यांना ईश्वर भेटत असावा हे यांच्या कार्यातून आपल्याला दिसून आलं असेल. ही चर्चा आपण जी ऐकली यावरून आपल्यालाही या संस्थेला जर कोणती वस्तू, काही रक्कम जर दान करावीशी वाटली आणि या रुग्णसेवेच्या यज्ञामध्ये छोटीशी आहुती टाकावी वाटली तर आमच्या ह्या बातमीचं सार्थक झालं असं आम्ही समजतो. नमस्कार.
हे घेतलं घेतलं.
या महिन्यामध्ये
चमचे द्या मला.
ऑलरेडी 9 आहे, 6वा आपला आता
तर आता आम्ही त्यांना त्यांची शाळा अद्ययावत करण्याचा प्रयत्न करतो. तर पहिल्या खाली बसायचे वर्गामध्ये, त्यांना आम्ही पहिल्या याच्या हप्त्यामध्ये डेस्क दिले, आता ते सगळे डेस्क आणि त्याच्यानंतर आता 3 लाखाचे आम्ही त्यांची लॅबोरेटरी रेडी करून दिली.
ते सरांकडे.
म्हणजे 10वीपर्यंत जे काही इन्स्ट्रुमेंट लागतील, केमिकल्स लागतील आणि टेबल जो लागतात त्यांना, असे अद्ययावत त्यांना आम्ही देत आहोत. ते आता उन्हामुळे आम्ही तिकडे जात नाहीये, पण जून जुलैमध्ये एक छोटासा कार्यक्रम घेऊन आम्ही ते सगळं त्यांना म्हणजे झालंय. मशीन वर तिकडे गेलेली आहे, आलंय सगळं,
जागा आहे, सगळं आले ना त्यांच्याकडे.
एक औपचारिक कार्यक्रम.
फक्त उद्घाटन ते.